वीकेंड म्हटला की नेहमीच बाहेर खायची इच्छा असते, पण नेहमी बाहेर खाल्लेले तब्येतसुद्धा खराब होते आपली, नाही का? चला आज आहे ना एकदम परफेक्ट मेजरमेंटने आपण आज हा ढोकळा करणार आहोत, तो पण राशनच्या तांदळाचा. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. जर तुम्ही या पद्धतीने केलं तर तुम्हाला एकदम चवदार मऊसूत ढोकळा तुमचा तयार होणार आहे. कोणतेही तुम्हाला मार्केटमधून नवीन तांदूळ किंवा चांगलेमधले तांदूळ आणायची गरज नाही. साधे राशनचे असो किंवा तुमच्याकडे राशनचे नसले किंवा जे असतील ना तुम्ही तेच वापरले तरी चालतील. आता मी इथं पूर्णपणे राशनचे तांदळाचा ढोकळा बनवलेला होता. त्यासाठी बघा मी ह्याच वाटीचं सर्व मेजरमेंट घेतलेले आहेत. म्हणजे दोन वाटी मी इथं राशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने एक वाटी मी इथं चना डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ. तुम्ही चना डाळच घ्या, दुसरी कोणतीही डाळ घेऊ नका. दोन वाटी तांदूळ, एक वाटी डाळ, असंच मेजरमेंट घ्यायचं आहे. सर्वात आधी तर माझा आवाज सर्दी झाली म्हणून थोडासा चेंज झालेला आहे. त्यानंतर या दोघंहींना मी प तांदूळला आणि डाळला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये पूर्णपणे पाणी भरून घ्यायचं आहे आणि याला सात ते आठ तास आपण भिजवून घेऊया. आता सध्या तर उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहे, तुम्ही याला सहा तास भिजवलं ना तरी चालणार आहे. आता काय करूया, हे बघा तांदूळ डाळ एकदम व्यवस्थित भिजलेले आहेत ना. आता जे राहिलेलं जे पाणी असतं ना तांदूळ डाळचं, तेच घेऊन आपण ह्याच वाटून घ्यायचं आहे. अजिबात हे पाणी फेकायचं नाही किंवा दुसरं पाणी यूज करून याला वाटून घ्यायचं नाही. हेच पाणी घेऊन वाटायचं. त्याच्यामध्ये आंबटपणाही असतो, जो स्टार्च असतो ना तो पण त्याच्यामध्ये उतरलेला असतो, म्हणून तेच पाणी वापरून मी इथं पूर्णपणेची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे बघा ह्याच पद्धतीची. आता याला झाकून ठेवूया ओव्हरनाईट. मी ते याला संध्याकाळीच पीठला वाटून घेतलं होतं आणि रात्रभर मी याला साईडला ठेवलं होतं. म्हणजे तुम्ही कमीत कमी याला आठ ते नऊ तास तरी ठेवा. आणि हे बघा तुम्ही बघू शकता रिझल्ट, किती जाळीदार पीठ तयार झालेलं आहे. दही नाही ना काहीच नाही, काहीच नाही टाकलेलं आहे याच्यामध्ये, साधं मीठसुद्धा टाकलेलं नाही आहे, तरी त्याला किती लेयर्स म्हणजे जाळी आलेली आहे. सर्व बाजूने पीठ अशाच पद्धतीने फुललेलं आहे. आता सध्या उन्हाळ्यामध्ये तर आपल्याला जास्त प्रॉब्लेम अजिबात येणार नाही आहे. तर तुम्ही अदर डेजला बनवलं तरी तुमचं पीठ अशाच पद्धतीचं तयार होईल. आता हे पीठ थोडंसं घट्टसर आहे म्हणून मी ते एक कप आधी पाणी टाकून बघितलं. याला मिक्स करून घेऊया आणि जास्तही पातळसर होणार नाही ह्याकडे सुद्धा लक्ष राहू द्या, म्हणून थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आहे. ढोकळा कितीही परफेक्ट बनला पण जर तो घशाला कोरडा लागला ना तर त्या घ ढोकळ्याची अजिबात मजा येत नाही. तुम्ही कोणताही ढोकळा बनवा, बेसनचा बनवा किंवा कोणत्याही प्रकारचा जरी बनवला ना, कमीत कमी एक ते दीड चमचा तुम्ही तेल टाका, म्हणजे तुम्हाला अजिबात ढोकळा कोरडा लागणार नाही. आता डाळ टाकल्यामुळे आपोआपच त्याला एक कलर आलेला तर आहेच, तरीसुद्धा मी थोडीशी इथं मी हळदी टाकलेली, जास्तही नाही. आणि हळदी टाकली म्हणजे कमीत कमी चार ते पाच मिनटं तुम्ही याला मिक्स करायचं आहे, कारण आपण तुम्ही जर याच्यामध्ये सोडा इनो टाकलं तर याच्यामध्ये ना तुमचा ढोकळा पूर्ण लालसर होईल. म्हणून हळदी पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स होईपर्यंत अजिबात कुठलाही पदार्थ यामध्ये टाकायचा नाही. आता याला मी टेस्टच्या अकॉर्डिंग मीठ पण टाकून घेतलं. अर्धा चमचा मी इथे सोडा टाकलेला आहे, बेकिंग सोडा. तुम्ही इनो घेतला तरी चालेल. आता याला परत मिक्स करून घेऊया. सोबतच मी इथं कढाईमध्ये सुद्धा पाणी गरम करून घेतलेलं आहे. प्लेटला आधीच तेल लावून ठेवलेलं होतं, मी तेल लावून ग्रीस करून घेतलं. ही तयारी आधीच करून ठेवायची आहे. लगेच यामध्ये आपण हे बॅटर ओतून घेऊया. तुम्ही यावरती थोडंसं लाल तिखट स्प्रेड केलं तरी चालेल किंवा इवन असा प्लेन इतका छान सुंदर बनतो. आता आपण याला तेरा ते चौदा मिनटं, सुरुवातीचे दोन मिनटं मी हाय गॅसवरती, नंतर मीडियम गॅसवरती मी याला स्टीम करून घेतलेलं आहे. आता इथे बबल्स यायचं कारण एक आहे, मध्ये मध्ये माझ्या मुलींना एक ते दोनदा झाकण माझ्या मते काढून बघितलं होतं, म्हणून त्यामुळे झालेलं आहे हे, माझं लक्ष नसताना. जर तुम्ही याला पूर्णपणे स्टीम होईपर्यंत दहा ते बारा मिनटं असं अजिबात करू नका, कारण ते पाण्याचे थेंब पडल्यामुळे त्याला असे बबल्स येतात, नाहीतर चवीला एकदम भन्नाटच बनतो ढोकळा आणि एकदम जाळीदारसुद्धा. तो पण अशाच प्रकारे बनलेला आहे. हे बघा, एकदम मऊसर बनलेला आहे. मी तर जास्त सोडासुद्धा यूज नाही केलेला. आणि सोबतच मी तडका पॅनमध्ये एक ते दीड चमचा मी ते तेल गरम करून घेतलेलं आहे. मोहरी, कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी टाकून घ्यायची, हिंग टाकायचा आणि लगेच ही फोडणी आपल्या ढोकळ्यावरती सुद्धा ओतून घ्यायची आहे. याबरोबर तुम्ही चटणी, सॉस काहीही सर्व करू शकता. इतका जाळीदार आणि मस्त ढोकळा बनतो ना, कोणाला विश्वासच पटणार नाही की हा तुम्ही राशनच्या तांदळापासून बनलेला आहे आणि अजिबात कोरडा लागत नाही. हे महत्त्वाचं आहे ढोकळा खाताना. एकदम चविष्ट पौष्टिक ढोकळा आपला तयार झालेला आहे मंडळी. जास्त ऑइलीही नाही आहे. नक्कीच करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडतील. जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्नात असाल तर तुमच्या वेट लॉससाठी एकदम छान प्रकारचा नाश्ता आहे. मधल्या वेळेची भूक आणि मुलांच्या टिफिनसाठी एकदम योग्य पर्याय आहे हा. तुम्ही हे पीठ जास्त तयार करून फ्रीजला सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे पाहिजे तेव्हा फक्त सोडा टाकायचा आणि ढोकळा तयार करायचा, किंवा पाहुणे आल्यावरती तुम्ही त्यांना ह्या प्लेटमध्ये सुद्धा सर्व करू शकता. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. चला बाय.